जिजू घाई नका करू एवढी, ताईला बाहेर तर जाऊ द्या, मग पूर्ण दिवस आपलाच आहे. बायको सरकारी नोकरी करत होती. छोट्या मुलाला सांभाळण्यासाठी साली आली होती. पण जिजू आणि साली तर बायकोच्या माघारी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं. तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक करा. तुमचा सपोर्ट असाच असू द्या. धन्यवाद. श्रीकांतची बायको सरकारी नोकरीवर होती. त्याला एक मुलगा झाला. आता मुलाला सांभाळण्यासाठी त्याने त्याची साली ज्योती हिला बोलावून घेतले. श्रीकांतच्या बायकोला वाटले की तिची बहीण मुलाला सांभाळेल आणि तिला थोडीफार मदत पण होईल. श्रीकांतच्या बायकोने तिच्या लहान बहिणीला मदतीसाठी बोलावले होते आणि छोट्या मुलाला सांभाळण्यासाठी. पण जिजू आणि सालीचं दुसरंच प्रकरण सुरू झालं. मीना आणि श्रीकांतचं लग्न झालं. मीना ही लग्ना अगोदरपासून खूप अभ्यासू होती. तिचं स्वप्न होतं की सरकारी नोकरीला लागायचं. तिचे प्रयत्न पण सुरू होते. तिने तर ठरवलं पण होतं की जोपर्यंत नोकरी लागत नाही तोपर्यंत लग्न नाही करायचे. पण गावाकडे मुलीचं लग्न लवकर करतात आणि मीनाला दोन बहिणी होत्या. ती सर्वात मोठी होती आणि तिच्यापासून लहान दोन बहिणी होत्या. आता तिचे वडील तिला लग्नाचं बोलले, पण मीनाने नाही सांगितलं. मीनाचे वडील तर मुलगा शोधू लागले. ते मीनाला म्हणाले, लग्न झाल्यानंतर पण नोकरी लागू शकते. तुला अजून दोन बहिणी आहे, त्यांचे पण लग्न करावे लागेल. अगोदर एक एक लग्न होऊ दे. मीनाचं घरच्या पुढे काहीच चालत नव्हते. तिला लग्न करावे लागले. तिचे लग्न झाले आणि लग्नानंतर तिला नोकरी लागली. श्रीकांत आणि मीना आता शहरात राहायला गेले, कारण मीनाला जिथे नोकरी लागली तिथे ते राहायला गेले होते.
थोड्या दिवसांनी श्रीकांत आणि मीना यांना मुलगा झाला. मुलगा झाल्यावर काही दिवस मीना घरीच होती. आता तिला लवकर नोकरीवर जावे लागत होते. ती आणि श्रीकांत परत शहरामध्ये गेले. त्यांचा मुलगा छोटा होता अजून. श्रीकांत मीनाला म्हणाला, आपण तुझ्या बहिणीला बोलवून घेऊया इकडे, ती मुलाला पण सांभाळेल आणि तुला थोडी मदत पण होईल. मीनाला तर श्रीकांतचे म्हणणे पटले. तिने तर लगेच तिच्यापेक्षा लहान असलेली तिची बहीण ज्योती हिला बोलवायचे ठरवले. ज्योती एकटी येऊ शकत नव्हती. मग श्रीकांत तिला आणायला गेला. श्रीकांत तर येताना त्याची साली ज्योती हिची तर खूप तारीफ करत होता. तो तिला म्हणायचा, तू तर तुझ्या बहिणीपेक्षा दुप्पट सुंदर दिसते आणि भलतेच काही. तो ज्योतीला बोलत होता. ज्योती श्रीकांतला म्हणाली, जिजू तुम्ही पण ना खूप मस्करी करता. आता तिथे गेल्यावर अशी मस्करी नका करत जाऊ, तिथे दीदी असेल. श्रीकांत म्हणाला, तुला तर मी त्यासाठीच आणलंय, तुझी तारीफ करायला आणि तुझी मस्करी करायला. आता बघ तू. ज्योती श्रीकांतकडे बघून फक्त हसत होती. तिथे गेल्यावर ज्योती तिच्या बहिणीला भेटली आणि लगेच छोट्या मुलाला सांभाळत बसली. श्रीकांत तर दिवसभर घरीच असायचा. तो फक्त मीनाला नोकरीच्या ठिकाणी सोडायचा आणि परत घ्यायला जायचा. तो काही नोकरी करत नव्हता, फक्त त्याची बायको नोकरी करत होती. आता जेव्हा श्रीकांतची बायको मीना नोकरीवर जात होती, नंतर श्रीकांत आता त्याची साली ज्योतीच्या मागे लागला होता. तो आता तिची तारीफ अशी करत होता की ती इम्प्रेस झाली पाहिजे. थोड्या दिवसात ज्योती आता तिच्या जिजूकडे हळूहळू इम्प्रेस होत गेली आणि एक दिवस जे श्रीकांतच्या मनात होतं तसं घडलं. ज्योती आणि श्रीकांत यांच्यात आता श्रीकांतने थोडा पण विचार केला नव्हता की ज्योती ही त्याची साली आहे आणि तो असं काही करेल असं वाटत नव्हतं. आणि ज्योती पण तिच्या जिजूकडे, तिला पण काही समजले नाही की ती केव्हा तिला तर तिच्या बहिणीने तिला मदत होईल आणि तिचा छोटा मुलगा सांभाळेल यासाठी ज्योतीला बोलावले होते. मीनाला तर थोडी पण खबर नव्हती या गोष्टीची की तिच्या माघारी काय घडतंय. तर मीना सकाळी तिच्या नोकरीवर जात होती. श्रीकांत तिला सोडायला जात असे आणि परत घरी आल्यावर आता तो आणि ज्योती दोघेच घरी असत. आणि जोपर्यंत मीनाला घ्यायला श्रीकांत जात नव्हता तोपर्यंत मीना काही घरी येत नव्हती. श्रीकांतला यायला आता रोज पण उशीर होऊ लागला. मीना त्याला म्हणायची की एवढा उशीर का करता, अगोदर तर वेळेवर येत असे, मग आता का नाही येत वेळेवर? श्रीकांत मीनाला काही बहाणा सांगायचा. मीनाला पण ते पटत असे. एक दिवस तर मीना किचनमध्ये असताना इकडे ज्योती आणि श्रीकांत आज मीना उशिरा जाणार होती, त्यामुळे ती किचनमध्ये काहीतरी काम करत होती. ज्योती म्हणाली, जिजू दीदी अजून पण घरीच आहे, एकदा दीदीला तर बाहेर जाऊ द्या. श्रीकांतला तर आता त्याच्या बायकोची पण भीती राहिली नव्हती, कारण त्याची बायको त्याच्यावर भरोसा करत असे आणि त्याचाच फायदा श्रीकांत घेत होता. पण त्याला तर हे माहीत नव्हते की बायकोचा जर भरोसा तुटला तर परत कधी ती भरोसा ठेवणार नाही, याचे त्याला भान पण नव्हते. तो तर त्याची साली ज्योती आणि तो, त्याला बाकी काही नको होते. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.